शेतकरी जीवन पहा, संघर्षमय जीवनाचा एक आज आढावा आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. काका राम राम. काका वय झालं काकांचं, काकांना आता सध्या ऐकू येत नाही तरी सुद्धा पाहणार आहेत.
हा, राम राम.
राम राम म्हणलंय. किती आहे वय?
80-70.
80-70.
हो, राम राम.
80 असं. राम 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 राम. बैल पाण्यावर आणले?
हो हो.
बर बर बर. शेती किती आहे?
हा, 32 एकर.
32 एकर.
हो.
पोरं काय करतेत?
हा, बघ त्यांचे बघायचे.
पोरं लहान आहेत का?
हा.
बरं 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 बरं. 80 वर्षात सुद्धा काम करावं लागतं शेतकरी बांधवांना.
हो हो
मोटरा तुमच्या इथं जवळच आहेत का?
हो.
शेती किती लांब आहे पाण्यापासून?
हा, हे एक आहे.
किती लांब आहे शेती? किती छड्या बसल्यात मोटरच्या?
हा, 11.
11 छड्यावरच आहे.
हो
नशीबवान आहेत मग, आतापर्यंत कष्ट करताय.
हो हो
शेतकरी बांधवांना जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा.
हो. जय राम, जय राम.
जय राम.
आता सगळा फोटो काढ.
शेतकरी बांधवांचा संसार उघड्यावरती पडलेला असतो.